चार पाच वाजता एक पाच सहा पोरांचं टोळकं घरी आलं. इथं इथं येऊन त्यांनी रेकी केली, यांना विचारून गेले. हे त्यांचे बाहेर रोडवर दोन तीन मुलं उभे होते, मध्ये गल्लीमध्ये पण मुलं उभे होते, त्याला ओळखत होते. अर्ध्या तासाच्या
तर माझ्या समोरून गेले ते दोघं पण, बाप त्या मुलीचा बाप अजून भाऊ मोठा, समोरून गेले. मग थोड्या वेळा दहा पंधरा मिनिटामध्ये डायरेक्ट खालीच आले पुरं रक्तानं भरून. मी पळत वर गेलो तर तिथं एकटा भाऊ दिसला. मग मी इकडं आलो आणि अंकलला नेलो. मग अंकलला नेलो की मग नंतरून तिथं होतं गोळ्या ते मारलेल्या होत्या तोंडावर.
ह्यानं मदतीची धावाधाव करू लागलं मदतीसाठी, परंतु त्यावेळेस कोणी मदतीसाठी गेलं नाही तिथं. त्याला तीन गोळ्या मारल्याच्या नंतर म्हणजे मेल्यावर सुद्धा त्याला तिथे फरशीचं काम चालू होतं का घराचं, फरशीचे तुकडे त्याच्या चेहऱ्यावर हे ते मारून पुरा चेहरा चिंतादान करून टाकला त्याचा. अत्यंत क्रूरपणे हत्या केलेली आहे. तुम्ही मी सामाजिक कार्यकर्ता, चिखलीकर नाव आहे माझं.
आपण कोण?
आपण हा बाई बोला.
त्यांना जरा घरच्यांना बोलू.
फर्स्ट दिवशी ज्या दिवशी त्याचं करायचं होतं ना, त्या दिवशी सकाळी त्यांनी काय केलं, मुलीला घेऊन गेले पोलीस स्टेशनला आणि दहा सुमारे दहा अकराच्या अकराच्या दरम्यान घेऊन गेले पोलीस केस टाकण्यासाठी. असंच त्यांनी पूर्वी पण केलं होतं, त्याच्यावर हे टाकलं होतं, पण आता यावेळेस त्याच्यावर केस टाकायचा आणि त्याला मधामध्ये टाकायचं असं करत होते. पण मुलगी बोलली मला नाही टाकायचं, मला लग्न करायचं त्याच्यासोबत. मग तिनं तिचा मोबाईल तिनं कॉन्टॅक्ट करू नये सक्षमला म्हणून तिचा मोबाईल तिथंच चिंध्या केला त्यांनी आणि तिला हे केलं. आणि त्या जे तिथं काय घट घटना घडली की ते दोन पोलीसवाले आहेत, एक कोमुलवार आणि एक दासलवार. ते दोन पोलीसवाल्यांनी त्या त्या मुलाला काय हे केलं, मोटिव्ह केलं की तू दुस याला त्याला मारून येतोस, तुझ्या भाई बहिणीचं त्याच्यासोबत लफडा आहे ना, तर त्याला मारून ये, प्लान बनवला होता. बट ते पोरीनं तिथं नकार दिल्याने ते मोबाईल पड आणि त्याने तिथं शपथ घेतली की आजच्या टायमाला आज आहे ती
सगळं आचरण जरा थांबा ना मला.
आणि आहे. मग यांनी काय केले आणि कॉल केला तर यांनी विचारलं की कुठं आहे, तर पलवा पलवांटी हॉस तिथं आहे मी. तर ते सगळेजण तिकडं गेले, दोघं जण तिथं गेले, चेक केले की त्याच्यापाशी काही आहे का, हे सगळं चेक केले. त्याला इवन काही हे दिले, मादक पदार्थ चहामध्ये टाकून दिले की त्यानं आमच्यावर वार करू नये म्हणून. मग त्याचा तिथं घात केला, हा त्याच्या मागच गेला. ते जयंतीमध्ये डान्स केला त्यांनी, हे आमच्या जावई जावई व्हिडिओज वगैरे टाकलेत आम्ही, पण त्यांनी विश्वासघात केला लेकराचा की हे असं केलं, यांना माहित पण नव्हतं. आणि इवन पोलीसवाल्यांनी हे पूर्ण गँगवर दाखवत होते आणि काय केलं की आम्हाला बॉडी दाखवली पण नाही, याच्या मम्मीला पण नाही दाखवली, पोस्टमार्टमच्या टायमाला विचारलं पण नाही, नेऊन तिकडे हे करून दिलं त्यांनी. मग ठीक आहे, ते पण केलं. आणि आम्ही गेलो जेव्हा जाब विचारायला, झालं पोस्टमार्टम त्यांनी केलं, रिपोर्ट वगैरे पण देत नाही, दिला नाही आणखी.
पोस्टमार्टम नाही झालं. आणि ते ब- फ्युनरल तुम्ही नाही केलं?
नाही, त्या
पोलिसांनीच घेऊन गेले त्याला.
असं नाही पोलिसांना करतात, पोलिसांना बॉडी कुटुंबाच्या ताब्यात द्यायला
नाही ताब्यात आम्हाला दाखवलं पण नाही मॅडम.
नाही दिली. पण नव्हते.
विचारलं नाही हे तुमचा कोणी आहे का, तुम्ही ओळखता का म्हणून.
माझे मोठे मा- याची सक्षमची जी आजी आहे
त्याच्या अंत्यविधीच्या वेळेला तुम्ही कोणीच नव्हता?
सगळे होतो. बॉडी दिली आम्हाला नंतर पोस्टमार्टम वगैरे करून बॉडी दिली.
म्हणजे अंत्यविधी तुम्ही केला?
हा, आम्हीच केली.
आणि आता पण परवाचे आहेत मॅडम.
पोलीस संरक्षण मागितलं.
आणि पोलीस संरक्षण मागितलं तरी पण नाही दिले.
पाच दिवस झाले मागतोय मॅम.
आणि जे मेन दोन पोलीस आहेत ना, त्यांच्यामुळे हा गुन्हा झाला. त्या पोलिसांवर पण कारवाई नाही झाली.
प्रशांत, पक्षाच्या वतीने ताबडतोब आज पहिल्यांदा कुटुंबाला पोलीस प्रोटेक्शनची मागणी करा.
आणि जे मेन पोलीस आहेत त्या पोलिसांना पण कारवाई नाही केली मॅडम. आणखी त्यांच्यामुळे
कारवाई पण नाही. फिरतायत अज्ञात मुलं फिरतायत तिकडनं. ते जे त्याच्यातले आहेत ना, ते आणखी चार आरोपी बाहेरच होते. तर हे दादानी आमची सीसीटीव्ही ना स्थळ झालंय ना, तिथला सीसीटीव्ही पण चेक नाही केला त्यांनी आणखी तिथला. मग हे असं का करतायत आमच्यासोबत? आपण गरीब आहोत म्हणून असं करतायत का ते आमच्यासोबत?
मेन जातीमुळे माझ्या मुलाला ऐकायला मॅडम, माझ्या मुलाला न्याय द्या, त्यांना कडक फाशीची शिक्षा झाली पाहिजे मॅडम.
जात ठीक आहे.
आम्हाला खूप धोका आहे त्यांच्यामुळं. आणि पोलीस पण त्यांचेच आहेत, इतवारा पोलीस विभाग त्यांचाच आहे.
आणि आम्ही जेव्हा ते बोलायला गेलो ना, तर तेव्हा त्यांनी आम्हाला पोलिसांनी बाहेर काढून दिलं की तुम्ही काय इथं जेवायला वाढले का, तुम्हाला इतके लोक घेऊन आले आतमध्ये, जा इकडनं जा इकडनं करत होते. बोल बाळा, हिला सगळं माहिती आहे.
काय ते सांगा.
तर तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करू, तुम्ही सगळे प्लीज.
त्या दिवशी सकाळी अकरा ते बाराच्या सुमारास माझा लहान भाऊ आहे हिमेश मागुरवार, ते मला पोलीस स्टेशनला घेऊन गेला होता इतवाऱ्याला सक्षमवर खोटा गुन्हा दाखल करण्यासाठी. तेव्हा मी तिथे गुन्हा टाकणार नाही म्हणून माघार घेतला. तर तिथे जे उपस्थित पोलीस कर्मचारी होते दोन, धीरज कोमुलार आणि दुसरा एक माही दासरवार, हे दोघे माझ्या भावाला म्हणाले म्हणजे याला त्याला मारून तू इथे येतो, यापेक्षा तुझ्या बहिणीचं ज्याच्यासोबत लफडा आहे त्याला मारून ये ना म्हणे. आणि त्या टाईमला माझा भाऊ एवढा रागात आला, तो त्यांना त्यांना बोलला ठीक आहे, आता मी पण तुम्हाला चॅलेंज करतो की आजच्या दिवसात मी सक्षमला मारून इथे येईल.
हे सगळं तुझ्या समोर झालं.
तिथून बाहेर आल्यानंतर जेव्हा मी माझ्या भावाला असं वाटलं की मी सक्षमला कॉन्टॅक्ट करून हे सर्व सांगेल, तिथेच पोलीस स्टेशनच्या बाहेर माझ्या भावाने माझा फोन फोडला.
तू सगळं एफ I आरमध्ये सांगितलं साचन.
त्याचा ते गैरफायदा घेतात. तो काय बोलला, मी आठ महिन्यात दोन महिन्यात मी सुटून येईल आणि सक्षमच्या पुऱ्या फॅमिलीला संपवून टाकेल. इव्हन तू जर मदत आली तर मी त्यांना पण संपवेल.
तिच्या पप्पावर दोन तीन वेळेस अॅट्रॉसिटी आहे.
आणि पोलीस स्टेशनमधून आम्हाला हिला अशा धमकी, आम्हाला तेव्हा बॉडी यायची होती ना, त्या टायमाला काय केले, मला हिला एकटीला नेत होते. व्हॅन आली, वीस पंचवीस अधिकारी ते पोलीसवाले आले, हिला एकटीला न्यायला आले. मग मी जबरदस्ती केली आणि त्याच्या मावशीने जबरदस्ती केली, आम्ही सोबतच जाणार म्हणे, ती मुलगी आमच्या भरोश्यावर आली, आम्ही नाही जाऊ देणार. मग आम्ही दोघी तिघी मिळून मधात घुसलो आणि ऑटोत घुसलो, बोललो आम्ही येणारच सोबत. ते काय बोलले, मॅजिस्ट्रेट पुढं बयान द्यायचं आहे. आणि ती आम्ही आपल्या थोडंसं पुढं गेलो का लगेच मॅमने कॉल केला, पोलीस मॅमने, त्या मॅमने कॉल केला, बोले सर कुठं आणायचं त्यांना. तर त्याने तिथं हे काय केले, त्यांनी काय बोलले की पोलीस स्टेशनला घेऊन या. मी म्हणलं मॅम तुम्ही आम्हाला बोलले की मॅजिस्ट्रेट पुढं न्यायचं आहे. मग ते बोलले अहो आम्ही तिथंच पहिलं आमच्या पी I सरांपुढं त्यांचं रेकॉर्ड करायचं. म्हणलं असं कसं ठीक आहे, म्हणलं आम्ही पण मदत येतो. नाही म्हणलं पाच मिनिटं फक्त मुलीचंच काम आहे.
ते घेऊन टाक.
म्हणलं नाही आम्ही तिला सोडणारच नाही, काही बी करा तुम्ही, आम्हाला मारा इथं काही करा. मग आम्ही यांना यांना अण्णाला त्यांना कॉल केला, तुम्ही या म्हणलं आम्ही ऑटो पुढं नेणारच नाही, म्हणलं तुम्ही आम्हाला वाटलं तिथं गोळ्या घाला, काय कराय, आमच्यावर ट्रस्ट करा. म्हणलं आम्हाला नाही ट्रस्ट, आमचं एवढं गेलं आम्ही ट्रस्ट कसं करणार म्हणलं तुमच्यावर, आम्ही ट्रस्ट करत नाही, आम्ही तुम्ही आम्हा आम्ही तुम्हाला कॉपरेट करतो ना तुम्ही.
तिथं बाहेर आल्यावर आमचे काय हाल होतील, याच्यामुळे मॅडम आम्हाला मदत पाहिजे.
मधामधून म्हणायला आहे.
तुम्ही साहेबांना आमचा आमचा केस हे करायला लावा मॅडम.
आपण पोलिसांना ताबडतोब ताबडतोब पक्षातर्फे आणि त्यांच्याही सगळ्यांच्या सह्या घेऊन अशा अशा धमक्या दिलेल्या आहेत, त्यामुळे पूर्ण सक्षमच्या कुटुंबाला आणि आचलला पोलीस संरक्षण मिळावं हे ताबडतोब पहिली मागणी करा.
आणि एक प्रूफ मिटवू शकतात, एव्हिडन्स मिटवू शकतात, तर तेवढं बोला तुम्ही.
आम्हाला न्याय हवा, दुसरं काही नाही.
तुम्ही कुटुंब मिळून शांतपणे निर्णय घ्या की तुम्हाला केस थोडी पुढे न्यायला पाहिजे.
सरांनी साहेबांनी केलं तर लई हे होईल.
तुम्ही खूप वेळेला खूप वेगवेगळ्या वकिलांना तुम्ही इन्व्हॉल्व केलं तर त्याच्यामध्ये गोंधळ होईल.
नाही, हो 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 आम्ही बोलतो, आम्ही हे
हं, त्यामुळे तो कुटुंबाचा निर्णय आहे काय करायचं त्याचा, तर शांतपणे विचार करून घ्या. कारण तुम्ही जितकी लोक इन्व्हॉल्व कराल ना तितके त्याला फाटे फुटत राहतात वेगवेगळे. अ, कारण प्र-, प्रत्येकाचं पुढे नेण्याची स्टाईल वेगळी असते, वकिली दृष्टिकोन वेगळा असू शकतो.
नाही आम्ही हा बरोबर बरोबर राईट राईट.
काहीही तुम्ही कोणालाही वकील म्हणून नेमण्याचा, कोणाचीही मदत घेण्याचा निर्णय घेतलात तरी मी तुम्हाला बाळासाहेबांच्या वतीने आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सांगते की तुमच्या पाठीशी आम्ही सगळे कायम आहोत.
हो मॅडम, हो.
हो नाही, साहेबांनी टाकलं तर संपला
आमच्या आमच्या
आणि मला खरं म्हणजे आचलचं खूप
विषय.
आमच्या लेक मुलगी आहे, त्याला फाशी द्या म्हणा, त्याला मरणा न्याय द्या म्हणा,
कौतुक वाटते. आचल, मी आज आले ते खास तुला भेटायला आले, कारण एवढ्या प्रसंगातनं जाऊन इतक्या ठामपणाने उभं राहणं आपल्या प्रेमासाठी, आपल्या निर्णयासाठी हे खूप सोपं नाहीये. म्हणजे खूपशा केसेस हरल्या आहेत, त्या मुली बोलत नाहीत म्हणून हरल्या आहेत, पण तू जी जिद्द दाखवली आहेस ना ती महाराष्ट्रात आतापर्यंत कोणी नाही दाखवली राणी.
आता तुम्हीच आमचे मायबाप, न्याय आम्हाला तुम्हीच देऊ शकता, दुसरं कोण देणार आहे?
न्याय द्या मॅडम तुम्हीच आम्हाला. त्या आरोप्याला
आपल्या याला सांगणार ना आम्ही.
आणि दुसरं, मी आणि बाळासाहेब आमच्या दोघांच्याही वतीने की आचलला पुढे जे काही शिकायचं असेल, जे काही करायचं असेल, तिच्या शिक्षणाची सगळी जबाबदारी आम्ही उचलतोय.
हो हो तुम्ही बोलला ना ते आम्ही अगोदरच बोललोय तिला की तुझं शिक्षण पुढे करणार.
तर मला माहिती आहे तुम्ही, तुम्ही आता ती तुमची मुलगी आहे, त्यामुळे आपल्या मुलीच्या पाठीमागे जसं तुम्ही ठामपणाने उभं राहाल तसं आचलच्या पाठीमागे उभं
हो हो आम्ही
तिच्या घरच्याच
राहाल ही आमची खात्री आहे. पण म्हणून मी तुम्हाला ॲश्युरन्स देते की कुठेही तिच्या शिक्षणामध्ये काहीही खोट नका येऊ देऊ, आम्ही बरोबर आहोत.
हो ना, आम्ही तर करूच.
पण आपण करू, पण
हं, आणि तिला
तिच्या घरचे खूप गुंडागर्दीचे आहेत,
तिच्याकडले मिळाले तर कुठं काय गेले तर
ती
त्यांनी दिले असं.
लेकराला.
आता अठरा वर्षाची पूर्ण झाली आहे ना, ती तिचा निर्णय घेऊ शकते ना तिला कुठे शिकायचंय.
पण त्याच्या तिच्या भावाची ते भीती आहे ना मॅडम,
हो ते आहे, सुटून आले तर आम्हाला मारतील ना
तिला
धोका आहे ना
म्हणून.
तिला आंचलला जर असं वाटत असेल की तिला नांदेड बाहेर शिकायचंय तर आपण त्याची पण व्यवस्था करू.
तिच्या जीवाला.
चालेल राजे साहेब, चालेल.
मेन म्हणजे ते आरोपी नाही बाहेर आले तर सर्व होईल मॅडम. ते जर बाहेर आले तर खूप भीती आहे.
हे पहा, आता आरोपी बाहेर येणं येणं हे आपण थांबवू शकत नाही आत्ता, हं, कारण तो एक नाबालिक आहे म्हटल्यानंतर त्याच्या बाबतीतलं झुकतं माप त्याच्यामध्ये थोडंफार असतं. आपण आपल्या बाजूनी प्रशासनावरती पूर्ण दडपण उभं करण्याचा प्रयत्न करायचा. आपण तो लढा सोपा नाही आहे, तुम्हालाही कळतंय.
माहिती.
सोमनाथ सूर्यवंशीच्या ह्याच्यात पोलीस आपल्या म्हणजे एफ I R नोंदवण्यासाठी आपल्याला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं.
Right right.
त्यामुळे इतक्या सोप्या होणार नाही. त्यामुळे एका बाजूला पोलीस प्रोटेक्शन मागणं हे तर आपण करणार.
हो हो, ते तर करू, पण आम्ही पण हे विनंती करू
हं? शांतपणे राहा.
ना, आम्ही सपोर्ट करू. आपला आपला समाज आहे ना, आपण बा बाळासाहेबांनी बोलले तिला तर आपण हे करणारच ना.
बस सक्षमला न्याय द्या.
आपण सक्षमला न्याय देण्यातलं पहिलं पाऊल तर आचल खूप धाडसाने आणि तूच उघडलंय उचललंयस. तू जर ते दोन व्हिडिओ काढले नसतेस ना तर आज सक्षमला न्याय मिळणं खूप कठीण होतं. तू अख्ख्या कुटुंबाला सोडून त्याला न्याय मिळण्यासाठी जे पाऊल उचललंयस तर अख्खा समाज तर तुझ्याबरोबर राहीलच. हं, फक्त एक मला तुझ्याकडनं थोडं आश्वासन हवंय, शिक्षण अर्धवट सोडणार नाहीस.
नाही करून घेऊ.
सक्षमला न्याय देण्यासाठी आपण भांडणार, पण सक्षमला काय आवडलं असतं? तू पूर्णपणे शिकून छान ताकदीने उभी राहिलेली बघायला आवडलं असतं की नाही? हं? मग ते आता आपल्याला त्याच्यासाठी करायचंय.
त्याची इच्छा हीच होती.